नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसामध्ये जगातल्या विशेषतः भारतामधल्या मीडियामध्ये या दोन व्यक्तींबद्दल त्या ठिकाणी प्रचंड बातम्या येत आहेत. या आहेत भारतीय वंशाच्या nasa च्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स, यांचा नक्कीच परिचय तुम्हाला असेलच. आणि हे जे दुसरे अंतराळवीर आहेत तर हे आहेत बुच विल्मोर. दोघंही nasa च्या एका मोहिमेच्या निमित्तानं दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला त्या ठिकाणी बोईंग कंपनीचं जे काही स्टार लायनर स्पेसक्राफ्ट आहे तर त्याच्या मदतीनं I S एसवर त्यांना पाठवलं होतं. मोहीम अगदी आठ दिवसांची होती, म्हणजे त्यांचा नियोजित जो काही परतीचा प्रवास होता तर तो चौदा जून दोन हजार चोवीसला होणार होता. म्हणजे एकंदर टेम्पररी बेसिसवर त्यांना त्या ठिकाणी या स्टार लायनरच्या फ्लाईट क्रू म्हणून ते पाठवले गेले होते. पण दुर्दैव असं की या यानामध्ये काही बिघाड झालेला आहे आणि तेव्हापासून म्हणजे अगदी पाच जूनपासून ते आज साधारणतः सव्वीस ऑगस्टपर्यंत तरी ते अंतराळामध्ये अडकलेले आहेत. आता ह्याच्याबद्दल बऱ्याच वेळेस मीडियामध्ये सनसनाटी अशा बातम्या येतात. बातम्या कशा पद्धतीच्या असतात की सुनीता विल्यम्स या कायमस्वरूपी अंतराळामध्ये अडकणार किंवा nasa त्यांना परत घेऊ शक घेऊ येऊ शकत नाहीये किंवा सुनीता विल्यम्स यांच्याकडे फक्त शहाण्णव तासाचाच ऑक्सिजन उपलब्ध आहे, त्यांची तब्येत बिघडलेली आहे. मित्रांनो, या अशा news ऐकल्यानंतर साहजिकच विशेषतः भारतीय लोकांना एक काळजी वाटते. त्याचं कारण भारतीयांनी आपली ऑलरेडी एक अवकाश कन्या दोन हजार तीन साली nasa च्याच एका अपघातामध्ये, कोलंबिया जे काही स्पेस शटल होतं तर त्या अपघातामध्ये गमावलेली आहे. मित्रांनो, त्याची ही इमेज इथं दाखवतो. दोन हजार तीनला I S एसवरून म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवरून परत येत असताना हे जे काही कोलंबिया अवकाशयान होतं तर त्यामधले हे सातही अंतराळवीर जे काही येतं तर त्यांचं निधन झालं होतं. त्यामध्ये या आहेत सुनीता विल्यम्स. आणि त्यामुळे साहजिकच या घटनेची कुठेतरी पुनरावृत्ती होईल या भीतीनं बरेच लोक जे काही आहेत तर ते काळजी करतात. याच संबंधित आपल्याला वास्तव परिस्थिती जी काही आहे तर ती समजून घ्यायची. मुळात I S S म्हणजेच आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानक आहे कुठं, त्याची निर्मिती कुणी केलेली आहे आणि त्यासोबतच इथं ने आण जी काही आहे तर ती कशा पद्धतीनं होत असते, कोणत्या देशांचा याच्यामध्ये सहभाग आहे, कोणत्या देशांचे किती अवकाशवीर इथं पोहोचलेले आहेत, या सगळ्या गोष्टींचा अगदी सखोलपणे अभ्यास करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे nasa कडं या दोघांना परत पृथ्वीवर आणण्यासाठी कशा पद्धतीनं त्यांनी मिशन आखतायत याबद्दल देखील समजून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, एकंदर आज आपल्याला नेमकी कोणत्या गोष्टीबद्दल चर्चा करायची, समस्या काय आहे ही गोष्ट तुम्हाला निश्चितच समजलेली असेल. तर एकंदर पाच जून दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी जे काही बोईंग कंपनीचं स्टार लायनर आहे तर त्याचं लॉन्चिंग झालेलं आहे अमेरिकेमधून, ठीक आहे. आणि नंतर इथं एक समस्या निर्माण झाली. समस्या होती या स्टार लायनरमध्ये किंवा या लॉन्चिंग व्हेकलमध्ये जे काही अठ्ठावीस थ्रस्टर्स होते जे की एक प्रकारे फोर्स निर्माण करत असतात या स्पेसशिपला पुढे ढकलण्यासाठी, या अठ्ठावीस थ्रस्टर्सपैकी पाच थ्रस्टर्समध्ये प्रॉब्लेम झाले, त्यांच्यामध्ये बिघाड झालेला आहे आणि दोन ठिकाणाहून हेलियमचं लिकेज देखील झालेलं आहे. म्हणजे एकंदर अगदी जातानाच या स्टार लायनरमध्ये समस्या निर्माण झाल्या होत्या.
तिथं पोहोचल्यानंतर समस्या दुरुस्त करता येईल असं वाटलं होतं. इथून देखील जे काही बेस स्टेशन आहे यू एसमध्ये तिथून देखील बोईंग कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी ही दुरुस्ती करण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण सध्याची कंडिशन पाहता nasa चं असं म्हणणं आहे की या स्टारलायनरच्या मदतीनं यांना जर आपण परत आणलं तर याच्यामध्ये खूप मोठा धोका होऊ शकतो. ठीक आहे, आणि साहजिकच या स्पेसशिपमध्ये दोन व्यक्ती असणार आहेत, त्यामुळे रिस्क आपण बिलकुल घेऊ शकत नाहीत. आणि इथं कुठंतरी त्या ठिकाणी बोईंग कंपनी देखील टेन्शनमध्ये आलेली आहे. आता अंतराळ संशोधनामध्ये गेल्या काही वर्षांपासून आणखी एक कंपनी खूप जास्त अग्रेसर आहे आणि ती कंपनी म्हणजे स्पेसएक्स. इलॉन मस्क जे काही आहेत खूप मोठे उद्योजक आणि वैज्ञानिक, तर त्यांची ही कंपनी यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही अशा पद्धतीचे जे काही स्पेसशिप्स आहेत तर त्या अंतराळामध्ये पाठवल्या जात आहेत. आणि त्यापैकीच त्यांचे एक जे काही मिशन आहे क्रू नाईन ड्रॅगन नावाचं, तर ते अगदी त्या ठिकाणी चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला अंतराळामध्ये पाठवल्या जाणार आहे. त्या क्रू नाईन ड्रॅगनमध्ये चार अंतराळवीर जाण्याची क्षमता आहे आणि अगदी चोवीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसापूर्वी nasa नं असं डिक्लेअर केलेलं आहे की चार अंतराळवीर घेऊन जाणाऱ्या या ड्रॅगन स्पेसशिपमध्ये फक्त दोनच अंतराळवीर जातील जाताना आणि दोन सीट ज्या काही आहेत तर त्या रिकाम्या असतील. कुणासाठी? तर या दोघांना परत आणण्यासाठी. तर एकंदर nasa चं म्हणणं आहे की जरी सप्टेंबरमध्ये हे स्पेसशिप तिथं जाणार असलं तरी देखील ते परत मात्र फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला येणार आहे. याचा अर्थ पाच जून पासून गेलेले हे दोघं जे की अगदी आठ दिवसासाठी गेलेले होते यांचा मुक्काम आठ दिवसावरून तब्बल आठ महिन्यांचा होऊ शकतो. असो, म्हणजे एकंदर nasa नं त्याबद्दल एक कंप्लीट अशी स्ट्रॅटेजी बनवलेली आहे आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या प्रार्थना ज्या काही आहेत तर त्या या दोघांच्या पाठीमागं असणार आहेत. दोघंही सुखरूपपणे पृथ्वीवर परततील ही आपल्याला एक आशा आहे. तर इथं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला या ठिकाणी ह्या दोघांचा तिथला एक फोटो आहे स्पेसशिप सॉरी त्या I S S मधला. तिथं मोठ्या प्रमाणामध्ये रिसर्च चालतं, त्यासोबतच त्या ठिकाणी स्पेस वॉक्स देखील होत असतात, नेहमीचे दुरुस्तीचं काम वगैरे चालू आहे. तर म्हणजे एकंदर ते तिथं फक्त बसून आहेत असं नाहीये, कामं चालू आहे आणि त्यांच्याकडे पुरेसा असा अन्नाचा साठा देखील आहे, ऑक्सिजन भरपूर प्रमाणामध्ये आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. अगदी पृथ्वीवर जे काही ग्रॅव्हिटी असते तेवढीच ग्रॅव्हिटी त्या ठिकाणी I S एसच्या आत असते. जरी आजूबाजूला ग्रॅव्हिटी झिरोच्या आसपास असली तरी देखील मधलं जे काही ॲटमॉस्फिअर आहे ते अगदी पृथ्वीच्या इक्विव्हॅलंट त्यांनी बनवलेलं असतं. म्हणजे एकंदर सध्या तरी काळजी करण्याची गरज नाहीये. अगदी काल एक न्यूज आली होती की थोडीशी तब्येत जी काही आहे सुनीता विल्यम्स यांची तर ती थोडीशी बिघडलेली आहे, पण निश्चितच टेक्नॉलॉजी आणि ट्रीटमेंट तिथं अवेलेबल असल्यामुळं ही काळण्या काळजी करण्यासारखी गोष्ट निश्चितच नाहीये. तर इथं या ठिकाणी तुम्हाला स्टार लायनरची इमेज दिसते. हे स्टार लायनर कशा पद्धतीनं या I S एसला अटॅच झालेलं आहे हे आपण पाहू शकतो. याला डॉकिंग नावाची प्रोसेसद्वारे ह्याला अटॅच केलं जातं. ठीक आहे, आणि अशा पद्धतीचे आठ पोर्ट्स पोर्ट्स जे काही आहेत किंवा डॉकिंग स्पॉट्स जे काही आहेत तर त्या I S एसवर आहेत. म्हणजे ॲट अ टाइम अशा पद्धतीचे आठ स्पेसशिप ज्या काही आहेत तर त्या I S एसला अटॅच होऊ शकतात. त्यामुळं नंतर जरी तुम्हाला काही रेस्क्यू मिशन पाठवायचं असेल तरी देखील अडचण येणार नाहीये. मित्रांनो, या ठिकाणी जे स्टार लायनर आहे तर त्याची रचना आपण पाहूया थोडक्यामध्ये. हे जे काही आहे तर ते क्रू मॉडेल आहे, ज्याच्यामध्ये त्या ठिकाणी व्यक्ती म्हणजे जे काही ॲस्ट्रॉनॉट आहे तर ते इथं बसू शकतात. हे जे काही आहे खाली तर हे सर्व्हिस मॉड्यूल आहे आणि एकंदर जे काही लॉन्चिंग व्हेकल असतं ना तर ह्या लॉन्चिंग व्हेकलच्या अगदी टोकाला हे बसवलेलं असतं, लक्षात घ्या. म्हणजे एकंदर खाली जे काही प्रपोल्शन सिस्टीम वगैरे आहे ते जे काही आपण सोप्या भाषेत रॉकेट म्हणूया, हे रॉकेट जे काही आहे तर ह्याच्या वर या ठिकाणी हे क्रू मॉड्यूल आणि सर्व्हिस मॉड्यूल असतं. फक्त एवढंच तिथं त्या I S एसला अटॅच होत असतं. त्याच्यानंतर या ठिकाणी जे काय आपण स्पेसएक्स बद्दल बोलत होतो, त्याची मोहीम नियोजित आहे चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला, तर त्याचं हे डिझाईन आहे, एक त्या ठिकाणी याची इमेज आहे. स्पेसएक्स कंपनीमार्फत त्या ठिकाणी अत्यंत डेव्हलप असं या ठिकाणी हे त्यांचं मिशन म्हणजे त्याला ड्रॅगन म्हटलं जातं, तर हे बनवलेलं आहे. मित्रांनो, बोईंग आणि स्पेसएक्स या एकाच त्या ठिकाणी क्षेत्रामधल्या दोन कॉम्पिटेटिव्ह अशा कॉम्पिटिशन करणाऱ्या अशा कंपन्या येतात. त्यामुळं साहजिकच कुठंतरी बोईंगचं स्टार लायनर फेल गेलं आणि स्पेसएक्सच्या मदतीनं त्या ठिकाणी अंतराळवीरांना परत आणावं लागलं. ते बोईंग कंपनीसाठी थोडंसं त्या ठिकाणी नामुष्कीचं आहे, आर्थिक त्यांना नुकसान देखील साहजिकच होणारच आहे. त्याच्यानंतर आपण सगळ्यात महत्त्वाचं I S S विषयी शिकूया, नेमकं हे आहे काय. मित्रांनो, I S S म्हणजे मानवाचं अंतराळामधलं एक घर म्हणू शकतो. हे घर काही छोटं आहे का? बिलकुल नाही, खूप मोठं असं घर आहे. तब्बल साडेचार लाख किलो वजनाचं हे संपूर्ण एकंदर हे त्या ठिकाणी यंत्र म्हणू शकतो किंवा ह्याला स्टेशन म्हणू शकतो. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण सुविधा आहेत मित्रांनो. ह्याला एनर्जी कुठून भेटते तर मोठे असे सौर पॅनल असतात, ह्याला सोलार पॅनल असतात आणि या सोलार पॅनलच्या मदतीनं या ठिकाणी इलेक्ट्रिसिटी जी काही आहे तर ती जनरेट होत असते. त्यासोबतच या ठिकाणी स्पेसक्राफ्ट जर बाहेरून आले तर त्यांना अटॅच करण्यासाठी हे पोर्ट्स आहेत. त्यासोबतच या ठिकाणी हे मॉड्यूल्स आहेत where astronauts live and work. या ठिकाणी प्रत्यक्ष अंतराळवीर जे काही आहेत, ॲस्ट्रॉनॉट जे काही आहेत तर ते राहत असतात. आणि बाकीच्या काही गोष्टी आहेत, रेडिएटर्स, हे रेडिएटर्स काय काम करत असतात तर एक लक्षात घ्या, मोठ्या प्रमाणामध्ये जे काही युव्ही रेज आहेत तर ते या I S एसवर पडत असतात. किती प्रमाणामध्ये तर पृथ्वीवर आपल्या शरीरावर जेवढे एका वर्षामध्ये युव्ही रेडिएशन आपण त्या ठिकाणी सहन करत असतो तेवढं युव्ही रेडिएशन या I S एसला फक्त आठवडाभरामध्येच सहन करावं लागतं. म्हणजे एकंदर तिथले अंतराळवीर जे काही आहेत तर तेही या गोष्टी फेस करत असतात. इथं अंतराळवीर कुठं राहतात हे आपण पाहिलेलं आहे. इलेक्ट्रिसिटी जनरेशनची सुविधा आहे आणि हे रेडिएटर्स जे काही आहेत तर त्यांच्यामधून हीट स्पेसमध्ये सोडल्या जाते. जी काही एक्सिस स्पीड हीट आहे तर ती स्पेसमध्ये सोडल्या जात असते. त्याच्यानंतर मित्रांनो ह्याचा आकार पाहिला आपण, प्रचंड मोठा असा आकार आहे. हे I S S जे काही आहे तर हे अवकाशामध्ये कधी सोडलेलं आहे तर हे सोडलेलं आहे नाईन्टीन नाईन्टी एटला, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सोडलेलं आहे आणि आज दोन हजार चोवीस आहे, म्हणजेच तब्बल पंचवीस वर्षापेक्षाही जास्त कालावधीपासून या ठिकाणी हे मानवजातीची सेवा करायले. या ठिकाणी कंटिन्यू मानवी अस्तित्व असतं, कोणत्या ना कोणत्या देशाचे ॲस्ट्रॉनॉट्स तिथं असतात आणि तिथं नेहमी प्रयोग चालू असतात.
मित्रांनो, I S S दोन भागांमध्ये विभागलेला आहे. त्याचा एका सेक्शन जो काही आहे तर तिथं रशियाच्या मालकीचा आहे असं आपण म्हणू शकतो आणि एका ह्याच्यामध्ये साधारणतः जे काही nasa आहे किंवा युरोपियन स्पेस एजन्सी आहे, कॅनेडियन स्पेस एजन्सी आहे किंवा जॅक्सा आहे, तर यांनी त्या ठिकाणी काम करत असतात. म्हणजे इथं देखील वाटण्या झालेल्या आहेत असं आपण म्हणू शकतो. ठीक आहे, आता मी रशियन स्पेस एजन्सीचं एक सेपरेट इथं सेक्शन आहे असं तुम्हाला म्हटलेलं आहे. खरं तर मित्रांनो, या I S एसच्या आधी एकेकाळी रशिया ही महासत्ता होती आणि साहजिकच रशिया आणि अमेरिका यांच्यामध्ये एक प्रकारे कोल्ड वॉर होतं हे तुम्हाला निश्चितच माहिती आहे. आणि त्याच कोल्ड वॉरचा परिणाम म्हणजे एक प्रकारे स्पेस वॉर देखील चालू झालं होतं की कोण अवकाशामध्ये प्रत्यक्ष पहिला माणूस पाठवतो. यामध्ये या ठिकाणी रशिया जिंकला होता. मित्रांनो, रशियानं नाईन्टीन एटी सिक्सला त्या ठिकाणी स्वतःचं म्हणजे रशियानं लॉन्च केलेलं त्या ठिकाणी असं स्पेस स्टेशन जे काही आहे तर ते अंतराळामध्ये पाठवलं होतं. लो अर्थ ऑर्बिटमध्ये हे स्पेस स्टेशन जे काही आहे तर तब्बल पंधरा वर्ष कार्यरत होतं. म्हणजे एकोणीसशे शहाऐंशी ते दोन हजार एक पर्यंत या ठिकाणी हे मीर नावाचं स्पेस स्टेशन रशियाच्या मालकीचं अंतराळामध्ये उपस्थित होतं. हे त्या ठिकाणी मीरची अशी ही डायग्राम आहे. मीरमध्ये मुख्यत्वे त्या ठिकाणी रशियाचे अंतराळवीर. आता आणखी एक महत्त्वाचं, आपण बऱ्याच वेळेस काय करतो तर ॲस्ट्रॉनॉट हा शब्द वापरतो, पण मेनली ॲस्ट्रॉनॉट हा शब्द nasa मार्फत वापरला जातो. रशियन जे काही ॲस्ट्रॉनॉट आहेत तर त्यांना कॉस्मोनॉट म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? कॉस्मोनॉट. ठीक आहे, तर या ठिकाणी हे कॉस्मोनॉट जे काही आहेत तर ह्या मीरमध्ये होते. इतरही काही देशांचे त्या ठिकाणी ॲस्ट्रॉनॉट्स तिथं काम करायचे. पण दोन हजार एकला मीरची लाईफ संपलेली होती आणि त्यामुळं अगदी व्यवस्थित पद्धतीनं प्लॅनिंग करून मीरला समुद्रामध्ये पाडलेला आहे. फिजी या देशाच्या जवळ त्या ठिकाणी याला समुद्रामध्ये पाडलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाहीये. पण त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला हे माहिती असेल की यू एस एस आरचं पतन झालं होतं आणि एक मोठं असं I S S स्थापन करण्याचा प्रोजेक्ट जो काही आहे तर तो खरं तर अमेरिकेनं मनावर घेतलं होतं की आपणच चालू करूया. पण अमेरिकेसारखी महासत्ता देखील स्वतःच्या जीवावर हे I S S जे काही आहे तर ते स्थापन करू शकली नाही. I S एसच्या स्थापनेमध्ये साधारणतः महत्वाच्या अशा पाच स्पेस एजन्सी होत्या. त्याच्यामध्ये एक म्हणजे nasa अमेरिकेची, दुसरी आहे जॅक्सा जी की जपानची आहे, तिसरी आहे रॉसकॉस्मॉस जी की रशियाची आहे, चौथी जी काही आहे कॅनेडियन स्पेस एजन्सी आहे आणि पाचवी जी काही आहे तर ती युरोपियन स्पेस एजन्सी. म्हणजे European space agency, Canadian space agency, Japanese space agency, Russian आणि अमेरिकन स्पेस एजन्सी या सगळ्यांच्या मदतीनं या ठिकाणी मानवजातीसाठीचं हे अवाढव्य असं जे काही घर आहे तर ते आपण अंतराळामध्ये उभारलेलं आहे. मित्रांनो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून हे बनवण्याचं काम चालू झालेलं आहे. टप्प्याटप्प्यानं याची असेंब्लिंग जी काही आहे तर ती करण्यात आलेली आहे आणि आज इथं कंटिन्यू आपलं अस्तित्व जे काही आहे तर ते असतं. मग आता मुद्दा असा आहे की हे नेमकं किती उंचीवर आहे. मित्रांनो, याची उंची जी काही आहे तर ही लो अर्थ ऑर्बिटमध्ये हे फिरत असतं पृथ्वीभोवती आणि साधारणतः चारशे किलोमीटर किंवा अचूक जर सांगायचं असलं तर चारशे आठ किलोमीटरच्या आसपास या ठिकाणी याची ऑर्बिट आहे. पृथ्वीवरून चारशे आठ किलोमीटरवरून हे फिरतं.
आता याला फिरण्यासाठी पृथ्वीभोवती किती वेळ लागतो? फक्त ब्याण्णव मिनिट लागतात. किती बरं? ब्याण्णव मिनिट लागतात. मग तुम्ही म्हणाल की मग पृथ्वीभोवती याच्या एका दिवसामध्ये चोवीस तासामध्ये भरपूर चक्रा होत असतील. यस मित्रांनो, चोवीस तासामध्ये तब्बल साडेपंधरा चक्कर हा त्या ठिकाणी मारत असतो. बघा, पृथ्वीभोवतीचे रोटेशन्स किती होतात एका दिवसामध्ये? साडेपंधरा. ब्याण्णव मिनिटामध्ये ह्याचं एक रोटेशन कंप्लीट होत असतं. म्हणजे एकंदर हे अंतराळवीर दिवसामधून तब्बल त्या ठिकाणी पंधरा सोळा वेळेस सूर्योदय आणि सूर्यास्त पाहत असतात असं आपण म्हणू शकतो. आता इथं सगळ्या काही फॅसिलिटीज आहेत, राहण्यासाठी प्रॉपर बेडरूम आहेत, त्याच्यानंतर त्या ठिकाणी दोन बाथरूम आहेत, त्याच्यानंतर जिम वगैरे आहे आणि एकंदर सगळ्या गोष्टींची इथं काळजी घेतलेली आहे. एवढंच आहे की थोडंसं स्पेस जी काही आहे लिमिटेड असते, असणारच. आता त्याच्यानंतर पाहूया या स्पेस स्टेशनच्या बाबत इतर महत्त्वाच्या गोष्टी. मित्रांनो, या स्पेस स्टेशनमध्ये राहणं जे काही आहे तर हे जरी सगळं काही सोयीस्कर वाटत असलं तरी देखील इतर बऱ्याचशा समस्या येत असतात. कोणत्या समस्या? तर साहजिकच ग्रॅव्हिटेशनचा परिणाम तिथं होतो. आजूबाजूचं वातावरण झिरो ग्रॅव्हिटेशनचं असतं, स्पेस स्टेशनच्या मध्ये त्यांनी ते मेंटेन केलेलं असतं, पण ग्रॅव्हिटी तर मेंटेन करता येत नाही. त्यामुळं या ठिकाणी तुम्ही हे स्पेस स्टेशनमधले जे काही अंतराळवीर आहेत तर ते तिथं तरंगताना पाहिलेले असतील. बऱ्याचशा गोष्टी तिथं त्या ठिकाणी त्यांना फूड जे काही आहे तर तेही स्पेसिफिक घ्यावं लागतं. लिक्विड फॉर्ममध्ये फूड जे काही घेणं आहे तर त्यांना शक्य होत नाही, कारण ते फूड देखील तरंगतं. ठीक आहे, त्यासोबतच हे जे काही स्पेस स्टेशन आहे प्रचंड वेगानं पृथ्वीभोवती फिरतं. किती वेग आहे त्याचा? तर अठ्ठावीस हजार किलोमीटर पर आवर, अठ्ठावीस हजार किलोमीटर पर आवर या वेगानं हे पृथ्वीभोवती या ठिकाणी फिरत असतं. आता साहजिकच इथं युव्ही रेज असो किंवा ग्रॅव्हिटी असो, इतर बऱ्याचशा गोष्टींचा प्रॉब्लेम तर तिथं होतच असतो आणि त्यामुळेच फिजिकली आणि मेंटली जास्त कालावधीसाठी हे ॲस्ट्रॉनॉट फिट राहू शकत नाहीत. आजपर्यंतचा I S एसवर सगळ्यात जास्त दिवस राहण्याचा विक्रम एका ट्रिपमधला तर तो आहे या ठिकाणी तीनशे एकाहत्तर दिवसांचा, आणि ते जे ॲस्ट्रॉनॉट आहेत तर ते फ्रँक रुबिओ आहेत. साधारणतः जर फेब्रुवारीमध्ये या ठिकाणी जर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मर परत आले तर त्यांचा कालावधी आठ महिन्यांचा असेल, म्हणजे आपण साधारणतः दोनशे चाळीस दिवसांचा म्हणू शकतो. एकंदर दोनशे चाळीस दिवसांपेक्षा खूप जास्त कालावधीसाठी सलगपणे अंतराळवीर तिथं राहिलेले आहेत. ठीक आहे, तर या ठिकाणी इथं आपण त्यांची एक सिक्वेन्स पाहिलेली आहे, रेकॉर्ड कोणी कोणी केलेले आहेत, कशा पद्धतीने केलेले आहेत. आजपर्यंत साधारणतः वीस देशांचे अंतराळवीर जे काही येतं तर ते तिथं गेलेले आहेत. कोणते कोणते देश आहेत, कोणत्या देशाचे किती गेलेले आहेत हे आपण पाहू शकतो. अगदी सौदी अरेबियाचे दोघं जण गेलेले आहेत, इस्रायलचा एक गेलेला आहे, इटलीचे सहा गेलेले आहेत, फ्रान्सचे चार गेलेले आहेत. सगळ्यात जास्त अपेक्षेप्रमाणे कोणाचे गेलेले आहेत तर युएसएचे वन सिक्स्टी सेवन ॲस्ट्रॉनॉट गेलेले आहेत आणि रशियाचे सिक्स्टी. म्हणजे आत्तापर्यंत साधारणतः या ठिकाणी अडीचशे प्लस तीनशे प्लस अंतराळवीर जे काही आहेत वीस देशांमधून तिथं पोहोचलेले आहेत, तिथं राहिलेला आहे आणि जो रेकॉर्ड केलेला आहे तर तोही मी तुम्हाला सांगितलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी समस्या जी काही आहे तर ती निर्माण झालेली आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. पण एकंदर यामध्ये फक्त दोनच देश या समस्येवर मार्ग काढू शकतात हे आपल्याला मान्य करावं लागेल. बरेच जण म्हणत होते की isro यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवणार आहे, पण हे शक्य नाहीये. isroचे जे काही चेअरमन आहेत तर त्यांनी अधिकृतरित्या सांगितलेलं आहे की सध्या भारताकडं अशा पद्धतीनं रेस्क्यू ऑपरेशन साध्य करण्यासाठी जे काही स्पेसशिप आहे तर ते नाही आहेत. यासाठी एकतर अमेरिका कॅपेबल आहे, साहजिकच त्यांच्याकडं बोईंग किंवा स्पेस एक्स किंवा nasa चे स्वतःचे असे स्पेस शटल होते, जे की त्या ठिकाणी कोलंबिया स्पेस शटल बघितलं आपण दोन हजार तीनला ज्याचा ॲक्सिडेंट झाला होता तो nasa चाच होता. आज या ठिकाणी स्टार लायनर असो किंवा मग जे काही ड्रॅगन आहे स्पेस एक्सचं, तर यांच्या माध्यमातून हे रेस्क्यू मिशन होऊ शकतं. दुसरी कॅपॅसिटी आहे रशियाकडं सोयूज नावाचं स्पेसशिप किंवा त्या ठिकाणी जे शटल आहे तर ते त्यांच्याकडे आहे. त्या ठिकाणी जे त्यांचं लॉन्चिंग पॅड आहे तर तिथून त्यांनी बऱ्याच वेळेस अंतराळवीरांची I S एसवर ने आण केलेली आहे. म्हणजे एकंदर या कंडिशनला आपल्याला हे मान्य करावं लागेल की त्यांना तिथून आणणं, सुरक्षित आणणं हे सहजपणे शक्य आहे या दोन देशांना. बाकीच्यांकडं साहजिकच तेवढं तंत्रज्ञान नाहीये आणि हे सुरक्षित येणार आहेत. तिथं पुरेसा असा सगळा अन्नाचा साठा आहे, ऑक्सिजन सफिशियंट आहे. फक्त शहाण्णव तासांचा ऑक्सिजन ही जी काही गोष्ट सांगता येईल ती समजून घ्या. जर त्यांनी स्टार लायनरच्या माध्यमातून जर परत येत असतील, म्हणजे ज्या स्टार लायनरच्या मदतीनं ते तिथं पोहोचलेले येतं त्याच स्टार लायनरच्या मदतीनं त्यांनी जर परत यायचं ठरवलं, म्हणजे nasa नं ठरवलं, तर अशा वेळेस स्टार लायनर हा फक्त शहाण्णव तासासाठी या दोघांना ऑक्सिजन सप्लाय करू शकतो. इथं रिस्क काय? रिस्क म्हणजे त्याच्या अठ्ठावीस पैकी पाच थ्रस्टर्स जे काही येतं तर ते बिघडलेले येतं आणि थ्रस्टर्स हे त्या स्पेसशिपला स्पेसिफिक असा अँगल जो काही आहे तर तो देण्यासाठी फार महत्त्वाचे येतं. म्हणजे एकंदर I S S वरून पृथ्वीवर येत असताना या थ्रस्टर्सच्या बिघाडीमुळं जर समजा त्यांचा अँगल जर चुकला पृथ्वीवर लॉन्च होण्याचा, तर अशा वेळेस त्या ठिकाणी ते अडकू शकतात आणि ही रिस्क nasa बिलकुल घेणार नाहीये. एक वाईट असा अनुभव ऑलरेडी जगानं घेतलेला आहे आणि त्यामुळंच या ठिकाणी शहाण्णव तासाचा ऑक्सिजन वगैरे असं म्हणण्याची गरज नाहीये. तिथं I S एसवर सफिशियंट असा ऑक्सिजन आहे आणि जे काही त्यांनी रेस्क्यू मिशन ठरवलेलं आहे चोवीस सप्टेंबरला लॉन्च होणार स्पेसएक्सचं ड्रॅगन, क्रू नाईन ड्रॅगन, तर ते फेब्रुवारीमध्ये या दोघांनाही सुखरूपपणे घेऊन येईल. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण या विषयाला अनुषंगून सगळ्या गोष्टींचा इथं उहापोह केलेला आहे. मी अपेक्षा करतो की नेमका सध्याचा जो काही टॉपिक आहे तोही तुम्हाला समजलेला असेल आणि I S S आणि इतर सगळ्या गोष्टी ज्या काही येतात त्याही तुम्हाला समजलेल्या असतील. भेटूया लवकरच नवीन टॉपिकच्या निमित्तानं, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.